छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. ची स महाजन माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय जामठी येथे कार्यरत असलेले शिक्षक के आर पाटील सर. प्रेम व आपुलकीने शिकविणारे म्हणजे शिक्षक के आर पाटील सर. चौदा जून एकोणीसशे नव्वदपासून ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सरांनी मुलांना ज्ञानस्वरूपी इंग्रजी ग्रामर शिकवून इंग्रजी भाषेची आवड निर्माण केली. इंग्रजी भाषा सोप्या पद्धतीने मुलांच्या लक्षात येईल उत्कृष्ट शिक्षण प्रणालीमध्ये पस्तीस वर्ष अध्यापन सेवा दिली. सरांचा मनमिळाऊपणा पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनावरती एक प्रतिबिंब कोरून सेवानिवृत्त झाले. आदर्श शिक्षक पदवी त्यांना पालक विद्यार्थी वर्गातून मिळाली. या परिसरामध्ये आदर्श पुरस्कार भरपूर शिक्षकांना मिळाला, पण या पुरस्कारामध्ये वेगळं गुपित दडपलं होतं, ते म्हणजे सोबत शिक्षक मित्रांचं प्रेम, पालक विद्यार्थी यांचं प्रेम. के आर पाटील सर यांना आदर्श पुरस्कार मिळाला आहेच, पण एक ऑगस्ट दोन हजार अठरापासून प्राचार्य पदाची धुरा सांभाळली आहे. तेव्हापासून आज रोजी तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत केलेली सेवा यामध्ये सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं शाळेचं नावलौकिक मिळवलं आहे आणि महाजन विद्यालयाला इंग्रजी शिक्षक आठवण म्हणून राहील. येथील संस्थेचे चालक अध्यक्ष कैलासभाऊ सत्रे, अंबादासभाऊ चौधरी, सचिव भगवानभाऊ महाजन आणि सभासद सदस्य कर्मचारी यांची साथ मिळाल्यामुळे वाढवता आला व येथील विद्यार्थी चांगल्या पदावरती असल्यानं येथील विद्यार्थी चमकू लागले आहेत. सर्व शिक्षक सहकारी मित्रांनी पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये झालेले अनुभव सांगितले. पस्तीस यशस्वी सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पाडला. सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा निघाल्या. याला म्हणतात प्रेम, आपुलकी. अशा प्रेमळ शिक्षकांना सेवानिवृत्ती निरोप देताना विद्यार्थी भावूक झाले. एक मे जामठी येथील श्रीमती चिनकाबाई सखाराम महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तीस एप्रिल या दिवशी सेवानिवृत्त प्राचार्य श्री के आर पाटील सर यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन एज्युकेशन सोसायटी जामठीचे चेअरमन सन्माननीय कैलासभाऊ सत्रे, उपाध्यक्ष अंबादासभाऊ चौधरी, सचिव आदरणीय श्री भगवानभाऊ महाजन, ज्येष्ठ सदस्य श्री संभाजी अप्पा पाटील यांच्या हस्ते विद्यालयातील नवनियुक्त महाजन माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य पदाच्या धुरा सांभाळण्यासाठी एस टी कोळी यांचा जाहीर सन्मान करून त्यांना गौरवण्यात आलाय. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यालयातील पर्यवेक्षकपदी श्री पवार सर यांचीही नियुक्ती करण्यात आली. विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. प्राचार्यपदी श्री एस टी कोळी यांची अठ्ठावीस वर्ष उपशिक्षक आणि सात वर्ष पर्यवेक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलं असून विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये आणि विद्यार्थी हित जोपासण्यामध्ये त्यांचा नेहमी सिंहाचा वाटा राहिला आहे. तसेच एक कर्तव्यदक्ष आणि वक्तशीर म्हणून ते सर्व परिचित आहेत. त्यांच्या बोदवड तालुक्यातील नियुक्तीमुळे जनसामान्यांतून, माणसांतून, परिसरातून पालक व माजी विद्यार्थ्यांकडून त्यांचं अभिनंदन होत आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.